नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Thumbnailवरून तुम्हाला आजचा टॉपिक कळलाच असेल. नवीन वर्ष आहे, आपण आत्ताच व्यवस्थित जर महिन्याचं बजेट ठरवलं तर तुम्हाला हे वर्षसुद्धा व्यवस्थित जाईल. आणि मंथली बजेट ठरवल्यामुळे महिन्याच्या एंडला जे टेन्शन येतं किंवा हिशोबच लागत नाही की पैसे नक्की कुठे खर्च झाले, अशा सगळ्या गोष्टी अवॉइड होतील. आणि ॲक्च्युली अशा गोष्टी झाल्यामुळे आपल्याला टेन्शनसुद्धा येतं, स्ट्रेस येतं, हिशोब लागत नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर मंथली बजेट करणं अतिशय गरजेचं आहे. मी आजपर्यंत ज्या पद्धतीने मंथली बजेट करत आली आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपण डीपमध्ये एक एक गोष्ट व्यवस्थित बघणार आहोत की जी महिन्याला आपण एक मेजर पॉईंट कन्सिडर करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे काही अशा गोष्टी असतात महिन्यामध्ये खर्च होतात आणि त्यांच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. त्याच्यामुळे तुम्ही जर मंथली बजेट करत नसाल तर नक्की सुरुवात करा. 1-2 महिन्यामध्येच तुम्हाला व्यवस्थित अंदाज येईल की आपला नक्की खर्च कुठे होतोय आणि कुठला खर्च आपल्याला वाचवायला पाहिजे. मंथली बजेट कोणीही करू शकतं. अगदी 20,000 पगार असलेल्यापासून ते 1 ते 1.5 लाख, 2 लाख, 5 लाख असा कितीही पगार असलेला व्यक्ती आहे ती मंथली बजेट करू शकते. शक्यतो घरात जी स्त्री असते तिचं ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष असतं असं मला वाटतं, पण कोणीही करू शकतं. सो नक्कीच तुम्हाला ह्या ब्लॉगचा खूप फायदा होईल अशी मी अपेक्षा करते. आणि आपण पुढे बघूया की मंथली बजेटमध्ये कोणकोणते जे मेजर पॉईंट आहेत ते कन्सिडर करणं जास्त गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे मंथली बजेटसाठी नोटबुक करणं किंवा एखादी डायरी करणं किंवा तुम्हाला लॅपटॉपमध्ये ते रोज अपडेट करणं किंवा ॲड करणं किंवा मंथली बजेट करणं इझी वाटत असेल तर तुम्ही लॅपटॉपमध्ये सुद्धा करू शकता. पण मी खूप वर्षांपासून नोटबुकमध्येच ह्या सगळ्या गोष्टी लिहिते, नोट डाऊन करते आणि मला ते योग्य वाटतं आणि जरासं इझी पण वाटतं. सो सगळ्यात महत्त्वाचं आहे, आज मी जे मंथली बजेटमध्ये 20 महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे ते प्रत्येकाच्या मंथली बजेटमध्ये कंपल्सरी येतील. मग तुमची जॉईंट फॅमिली असू दे किंवा तुमची मुलं स्कूलला जात असतील, कॉलेजमध्ये जात असतील किंवा तुम्ही कपल असेल तर त्या सगळ्या गोष्टी, सगळ्या कॅटेगरीसाठी हे मंथली बजेटचे जे पॉईंट्स आहेत ते कंपल्सरी कन्सिडर होतातच. तर इथे मी काही पॉईंट्स लिहून घेतलेले आहेत. आता फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला हे उलटे दिसत असतील, तर मी तुम्हाला पुढे दाखवेनच की कोणकोणते पॉईंट आहेत ते आपण कन्सिडर केले पाहिजेत. कारण होतं काय, सॅलरी होते, त्यानंतर आपला खर्च होत जातो आणि एक्झॅक्टली कशामध्ये काय खर्च झाला आहे किंवा कोणत्या गोष्टीमध्ये किती जास्त खर्च झाला हेच आपल्याला कळत नाही. मंथली बजेट केल्यामुळे होतं काय, आपल्याला अंदाज येतो की कुठला पॉईंट आहे त्याच्यामध्ये जास्त खर्च होतोय किंवा तो आपण मॅनेज केला पाहिजे किंवा कमी केला पाहिजे या गोष्टी आपल्याला कळतात. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि जास्त खर्चिक जो गोष्ट आहे ती आहे घरातली किराणा. मी तुम्हाला इथे एक एक पॉईंट देते की कोणकोणते पॉईंट्स आपल्याला मेजर आहेत जे आपण कन्सिडर केले पाहिजेत. सगळ्यात आधी आहे किराणा. तर तुम्हाला जर तुम्ही मंथली बजेट करत असाल तर तुम्हाला अंदाज माहितीच असेल की आपल्याला महिन्याला किती सामान लागतं किंवा काय लागतं. तर तुम्हाला महिन्याला किराणा हा एक मेजर आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, तो कन्सिडर केलाच पाहिजे. त्याच्यासाठी एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवलीच पाहिजे की आपल्याला महिन्याला किराणाला इतकी इतकी स्पेसिफिक अमाऊंट लागते. जर ती तुम्ही सेट केली की बाबा फॉर एक्झाम्पल मला 4000चा किराणा लागतो, फक्त किराणा, त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी नाही आहेत, म्हणजे दूध, फळं वगैरे ह्या गोष्टी मी नाही सांगत आहे. तर किराणासाठी तुम्हाला महिन्याला किती अमाऊंट लागते ही तुम्ही ठरवलीच पाहिजे. जर त्याच्यापेक्षा जास्त लागली तर आपण तो खर्च कुठे कमी जास्त केला पाहिजे. किंवा की फॉर एक्झाम्पल जर तुम्ही 80 रुपयाचा तांदूळ घेत असाल पण तुमचा किराणाचा जो बजेट आहे तो जास्त जातो आहे, तर आपण त्या गोष्टी कुठेतरी कमी केल्या पाहिजेत किंवा 80 ऐवजी 60चा तांदूळ आपण नक्कीच खाल्ला पाहिजे, कारण ह्याच गोष्टी आपण कमी करू शकतो. आपली सॅलरी तर वाढून येणार नाही आहे. दुसरा आणि महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे भाज्या. तर मी इथे तुम्हाला देते की भाज्यांचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. सगळ्यात आधी तुम्हाला घरामध्ये किती भाजी लागते हे तुम्हाला कळलं पाहिजे, नाहीतर उगाचच मार्केटमध्ये जायचं, भाजी आणायची, ती खराब होते, ती फ्रीजमध्ये खराब होऊन जाते, ती सुकून जाते. जर अशा गोष्टी होत असतील तर तुम्हाला भाज्यांचं जे बजेट आहे ते कळणारच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आठवड्याला किती भाजी लागते हे कळलं पाहिजे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या डीप गोष्टी आहेत, म्हणजे कोथिंबीर किती रुपयाची तुम्ही वापरली पाहिजे, म्हणजे आपली जी सॅलरी आहे त्याच्यावरून आपण आपली कॅपेबिलिटी किंवा आपली एक मला वर्ड नाही आठवते ते समजलं पाहिजे की आपण हे किती रुपयाचं घेतलं पाहिजे. या गोष्टी आपण कन्सिडर नक्कीच केल्या पाहिजे. त्याची तिसरी आणि म्हणजे माझ्यासाठी महत्त्वाची आहे, प्रत्येकासाठी असेल असं नाही आहे, तर फळं. तर आजकाल 20-30 रुपयाला तर फळं बिलकुलच मिळत नाही. तुम्ही जरी घ्यायला गेला तरी 150 रुपये वगैरे किलो तुम्हाला मिळतंच. म्हणजे ॲपल जरी घेतले तरी 100 रुपये किलो, 150 रुपये किलो अशीच तुम्हाला फळांची आज अमाऊंट म्हणजे दिसत असेल, म्हणजे घ्यायला जातो तेव्हा. त्याच्यामुळे फळांसाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट मंथली ठरवणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही ठरवलं की बाबा मला आठवड्याला 100 रुपये किंवा 150, मी एक एक्झाम्पल देते की 100 किंवा 150 रुपयाचीच मला फळं पाहिजेत, तर तुम्हाला कळतं की बाबा 100-150 रुपयामध्ये मी कोणतं फळ घेऊ शकते. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही म्हणजे तुमची सॅलरी खूप कमी असेल आणि तुम्ही असा विचार कराल की मी रोज किवी खाऊ शकते किंवा ड्रॅगन फ्रूट असं मी एक एक्झाम्पल देते. तर तिथे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे की आपली सॅलरी किती आहे, आपण काय गोष्ट कन्सिडर केली पाहिजे, कुठली गोष्ट घेतली पाहिजे, ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फळांसाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवणं गरजेचं आहे की तुम्हाला आठवड्याला तुम्ही कोणतं फळ किंवा किती फळं घेऊ शकता, किती रुपयाची घेऊ शकता, त्याच्यावरून फळांची पण एक स्पेसिफिक अमाऊंट तुम्ही ठरवली पाहिजे. त्यानंतर आहे बघा, हे चौथा आहे दूध आणि दुधाचे पदार्थ. तर हा सुद्धा मेजर पॉईंट आहे. महिन्याला आपल्याला किती म्हणजे दूध लागतं हे तर प्रत्येकालाच माहिती असतं, पण दूध आणि दुधाचे पदार्थ ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे पनीर असतं, आपण एखाद्या आठवड्यातून एखाद्या वेळी पनीरची भाजी करतो किंवा पाहुणे आल्यावरती पण करतो, किंवा काही काहींना आवडतं पनीर खायला, पनीर आहे, त्यानंतर दही आहे, त्यानंतर चीज किंवा बटर, या सगळ्या गोष्टी दूध आणि दुधाच्या पदार्थांमध्ये कन्सिडर होतातच. त्याच्यामुळे दूध आणि दुधाचे पदार्थ ह्यांच्यासाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवणं गरजेचं आहे. जर तुमची सॅलरी खूप कमी आहे आणि तुम्ही जर 2 लिटर 1.5 लिटर जर दूध घेताय तर तिथे तुम्हाला कुठेतरी हे कळलं पाहिजे की आपण आपल्या सॅलरीप्रमाणे ह्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. किंवा चीज आणि बटर ह्या थोड्याशा लक्झरी आयटममध्ये येतात असं मी कन्सिडर करते. म्हणजे अगदी तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही म्हणजे खूपच महिन्याला एकदम कडकी आले एंडला आणि तुम्ही चीज आणि बटर नाही घेणार, तुम्ही तिथे किराणाचा जो आहे तो विचार कराल. त्याच्यामुळे दूध आणि दुधाच्या पदार्थांसाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी अतिशय क्षुल्लक वाटतील काही काही जणांना, पण त्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. त्याच्यावरून तुमचा जो बजेट आहे तो ओव्हरफ्लो होत नाही, तुम्हाला लोन घ्यावं लागत नाही किंवा तुम्हाला टेन्शन येत नाही. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी कन्सिडर करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचा पॉईंट आहे क्लिनिंग सामान. क्लिनिंगसाठी जे काही सामान लागतं त्याचं बजेट तुम्ही महिन्याचं किंवा 2 महिन्याचं सुद्धा करू शकता. आणि मी हे वेगळं वेगळं यासाठी कन्सिडर करते की तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला ह्याला किती पैसे लागतात किंवा बाबा आपल्याला एवढं एवढंच लागतं पण आपला खर्च जास्त होतो, तर आपण ते कुठे मॅनेज केलं पाहिजे ह्या गोष्टी कळतील. त्यासाठी क्लिनिंग सामानाचं सुद्धा एक बजेट ठरवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आलं हार्पिक आलं, त्यानंतर आपण लादी पुसण्यासाठी जे काही लिक्विड वापरतो ते आलं, त्यानंतर निरमा पावडर आली, त्यानंतर कपड्यांचे साबण, अंगाचे साबण, शॅम्पू, या गोष्टी सगळ्या क्लिनिंगमध्ये येतात. त्याच्यामुळे त्याचंसुद्धा एक बजेट ठरवणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट त्यानंतर सहावा पॉईंट आहे तो लाईट बिल. मंथली बजेटमध्ये लाईट बिल हा पॉईंटसुद्धा खूप मेजरली कन्सिडर केलाच जातो. त्याच्यामुळे लाईट बिलसाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट आपण ठरवली पाहिजे. म्हणजे लास्ट बिल जे काय आलेलं आहे आपल्याला त्याच्यावरून आपण ते कन्सिडर करू शकतो, किंवा लास्टला जे बिल आलं आहे ते जर जास्त आलं आहे तर आपण लाईट कुठे कमी वापरली पाहिजे किंवा लाईट बिल कसं कमी येईल याच्यासाठी सुद्धा तुम्ही विचार करू शकता. त्याच्यामुळे मंथली बजेटमध्ये लाईट बिल हे खूप मोठं इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यानंतर आहे घरभाडं. जर तुम्ही तुमचं स्वतःचं घर असेल तर मेंटेनन्स म्हणून एक पॉईंट कन्सिडर करू शकता. जर तुमचं स्वतःचं घर नसेल तर घरभाडं हा एक मेजरली आपण कन्सिडर करू शकतो पॉईंट. आणि ह्या पूर्ण व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा तुमची सॅलरी होते तेव्हा तुम्ही कुठले स्पेसिफिक जे पॉईंट्स आहेत ते पहिलेच कन्सिडर केले पाहिजेत, त्यानंतर बाकीच्या गोष्टी कन्सिडर केल्या पाहिजेत. त्यानंतर आहे गॅस. जर तुमच्याकडे गॅस पाईपलाईन असेल तर अगदी ती बजेट फ्रेंडली आहे. जर तुमचा गॅस असेल तर तुम्हाला महिन्याला किंवा 2 महिन्याला जर म्हणजे काही काहींच्या घरी सॉरी. आठवा पॉईंट आहे गॅस. जर तुम्हाला 2 महिन्याला एक गॅस लागत असेल तर तुम्ही ते डिस्ट्रीब्यूट करू शकता की 500-500 रुपये म्हणून. आणि जर महिन्याला एक गॅस लागत असेल तर गॅससाठी बाबा आपल्याला एवढे पैसे लागतात तर तेवढे तुम्ही बाजूला काढून ठेवले पाहिजेत, कारण गॅस तर अशी गोष्ट आहे त्याच्यासाठी तर तुम्हाला कंपल्सरी पैसे तर द्यावेच लागणार आहेत. त्याच्यामुळे हा सुद्धा पॉईंट कन्सिडर करणं गरजेचं आहे. त्यानंतर पाणी. काही काहींकडे आता आम्ही विकत म्हणजे जार घेऊन पाणी घेत होतो, त्याच्यामुळे तो पण पॉईंट कन्सिडर केला पाहिजे, कारण मग त्याचं एकदाच 2-3 महिन्याचं बिल येतं आणि मग आपल्याला अंदाजच येत नाही की इतके जार आपण मागवले. त्याच्यामुळे तुम्हाला महिन्याला किती पाणी लागतात आणि महिन्याचं महिन्याला बिल देणं अतिशय योग्य पद्धत आहे मी तुम्हाला सांगेन. त्याच्यामुळे महिन्याला तुम्हाला जर तुम्ही जार वापरत असाल तर किती पाणी आपल्याला लागतं याचासुद्धा अंदाज आणि त्यासाठी पण एक स्पेसिफिक अमाऊंट तुम्ही ठरवलीच पाहिजे. त्यानंतर आहे पेट्रोल. जर तुम्ही म्हणजे तुमचे मिस्टर बाईकवरून ट्रॅव्हल करत असतील तर पेट्रोलला महिन्याला किती खर्च येतो, कारण फक्त ऑफिसला जाण्या येण्यासाठीच आपल्याला गाडी लागते असं नाही आहे. आपण विकेंडला वगैरे बाहेरसुद्धा फिरायला जातो किंवा कधी कधी इमर्जन्सी असते किंवा कधी पाहुणे येतात, अशा वेळी पेट्रोलचा खर्च वगैरे वाढू शकतो. तर पेट्रोल हा सुद्धा एक पॉईंट तुम्ही कन्सिडर केलाच पाहिजे. त्यानंतर आहे जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर चिकन, मटण आणि अंडी, तर यासुद्धा गोष्टी तुम्ही कन्सिडर केल्या पाहिजे. नंतर आहे स्नॅक्स, म्हणजे आपण संध्याकाळी वगैरे काही खातो पण म्हणजे त्याला किती पैसे जातात ह्याचा जर अंदाजच तुम्हाला नसेल की आपण काय आणतोय, किंवा संध्याकाळचं स्नॅक्स म्हणा किंवा कधी आपण सकाळी वगैरे विकेंड असेल तर बाहेरून नाश्ता आणतो, म्हणजे काही काहींना आवडतं. तर या सगळ्या गोष्टींमध्ये किती खर्च होतो आपल्याला लक्षात येत नाही आणि त्याच्यासाठी त्यालासुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट जर आपण ठरवली की बाबा महिन्याला मला स्नॅक्समध्ये एवढेच पैसे घालवायचे, त्याच्यावरती माझे पैसे नाही गेले पाहिजेत, हे जर तुम्ही कन्सिडर केलं तर तुम्हाला त्या गोष्टी खर्च करताना सुद्धा लक्षात येईल की नाही बाबा ह्याच्यामध्ये आपले पैसे जास्त जातात. त्याच्यामुळे संध्याकाळी वगैरे तुम्ही काही खात असाल किंवा बाहेर गेलं, फक्त स्नॅक्स बोलते मी, अजून बाकीच्या पण गोष्टी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, तर त्यासाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे हॉटेल आणि आउटिंग. ह्यासाठी सुद्धा आपले खर्च थोडेफार होतातच. म्हणजे हा असं आपण कन्सिडर करू की सगळ्यांच्याच घरी नसेल पण कधीतरी आपण जातोच. तर आणि जर तुमचं जाणं जास्त असेल किंवा तुम्ही फिरायला जास्त जात असाल तर त्यासाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे पार्लर. तर काही काहींकडे पार्लरसाठी जास्त खर्च होतो की त्यांना कंपल्सरी महिन्याला त्या त्या गोष्टी करतातच लागतातच, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या खर्चामध्ये कुठे आपल्याला कंट्रोल केलं पाहिजे किंवा आपण कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत किंवा कुठल्या गोष्टी आपण घरीच मॅनेज करू शकतो यासुद्धा आपल्याला अंदाज येतो. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे दवाखाना. तर हा सुद्धा पॉईंट आपण कन्सिडर केला पाहिजे. जर काय तुमची ट्रीटमेंट चालू असेल किंवा घरामध्ये सतत कोण आजारी पडत असेल किंवा तुम्हाला दवाखान्याला एक स्पेसिफिक अमाऊंट, आता ह्याच्यामध्ये आपण स्पेसिफिक अमाऊंट ठरवू शकत नाही, पण तुम्ही महिन्याच्या सुरुवातीला एक थोडीशी अमाऊंट त्याच्यासाठी बाजूला ठेवली तर तुम्हाला आयत्या वेळी लोड येणार नाही. तर तीसुद्धा गोष्ट कन्सिडर केली पाहिजे. किंवा ऑलरेडी जर तुमची कुठली ट्रीटमेंट चालू असेल तर त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला एवढे एवढे पैसे लागतात, तर त्याच्यावरून तुम्ही तो एक बजेट ठरवू शकता. त्यानंतर आहे प्रवास. तर हे 20 जे पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे ते खूप गरजेचे आहेत असं मी तुम्हाला नक्कीच म्हणेन, कारण हे पॉईंट आपल्याला आयत्या वेळी नाही लक्षात येत की आपला खर्च कुठे झाला किंवा फोनपे जीपे जरी तुम्ही वापरलं तरीसुद्धा म्हणजे जर तुम्ही महिन्याला ते चेक करायला गेला तर नक्की कुठे पैसे किती गेलेत हे तुम्हाला नाही कळणार. त्याच्यासाठी हे सगळे पॉईंट कन्सिडर करणं गरजेचं आहे. तर प्रवास, महिन्यातून कधीतरी आपला कुठेतरी प्रवास होतो आणि मग प्रवासाला ते काय खर्च होतो. तर प्रवास म्हटलं की फक्त तिकीट नाही येत त्याच्यामध्ये, बाकीच्या पण खूप साऱ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळे प्रवास वगैरे जर होत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ऑलरेडी एक स्पेसिफिक अमाऊंट होत असेल तर काढून ठेवली तर तुम्हाला आयत्या वेळी जास्त लोड येणार नाही. त्यानंतर आहे पाहुणे. तर पाहुणे ही अशी गोष्ट आहे की ती आपण ठरवू शकत नाही की ती कधी येईल, कोण येईल, आणि त्याचा डायरेक्टली जो इफेक्ट आहे तो किराणावरती नक्कीच होतो. त्याच्यामुळे मग काय होतं, जी गोष्ट आपण म्हणजे जर पाहुणे ही जर हा जर पॉईंट आपण कन्सिडर नाही केला तर तुम्ही जे बजेट ठरवले की बाबा फॉर एक्झाम्पल तुम्हाला 2 किलो साखर महिन्याला लागते, पण पाहुणे जर अचानक आले तर तो बजेट हलू शकतो. त्यासाठी पाहुणे हा सुद्धा मेजरली पॉईंट तुम्ही कन्सिडर केला पाहिजे, म्हणजे एक स्पेसिफिक अमाऊंट त्याच्यासाठी काढून ठेवली पाहिजे. त्यानंतर आहे लग्न आणि कोणतेही जर फंक्शन असेल तर तिथे आपल्याला जावं लागतं, तिथे आहेर करावा लागतो किंवा तिथे जाण्या येण्याचा खर्च असतो. त्याच्यासाठी या गोष्टीसाठी सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट तुम्ही काढून ठेवली पाहिजे बाजूला. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आहे सेविंग. तर सेविंग हा जो पॉईंट आहे तो सॅलरी झाल्या झाल्या पहिले तुम्ही कन्सिडर केला पाहिजे आणि त्यानंतर ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी आहेत. तुम्हाला 20,000 पगार असू दे, 10,000 असू दे, 1 लाख असू दे, 10 लाख असू दे, तुमची सॅलरी झाल्या झाल्या सगळ्यात पहिले जे तुम्ही त्याच्यावरती वर्कआउट केलं पाहिजे तो जो पॉईंट आहे तो आहे सेविंग. तर असे हे 20 पॉईंट्स आहेत, हे कन्सिडर केलेच पाहिजेत. तुमची जॉईंट फॅमिली असेल तर त्याच्यामध्ये स्कूलची फी, क्लासची फी आली, त्यानंतर बाकीच्या गोष्टी आल्या, कॉलेजची फी, ह्या पण गोष्टी येऊ शकतात. पण हे मेजरली 20 पॉईंट मी जे तुम्हाला आज दाखवलेले आहेत ते अतिशय गरजेचे आहेत. त्याच्यामुळे ह्या 20 पॉईंटवरून सुद्धा तुम्ही अंदाज घेऊ शकता की आपण कुठे खर्च केला पाहिजे, कुठे खर्च केला नाही पाहिजे, किंवा ह्या जे पॉईंट्समधून कुठे आपण कुठले पॉईंट मेजरली आपल्याला गरजेचे आहेत हे सुद्धा कळतील. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये किराणाचे डिटेल जे आहे बजेट ठरवूया. जर तुम्हाला मंथली बजेट ठरवायचं असेल तर हे 20 पॉईंट कन्सिडर करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. हे पॉईंट्स बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की आपण कुठे खर्च केला पाहिजे, कुठे कमी खर्च केला पाहिजे. आणि हे जर तुम्ही महिन्याच्या पहिल्याच दिवशी केलात तर तुम्हाला महिन्याच्या एंडला अजिबात स्ट्रेस येणार नाही. हा आपण कुठल्या कुठल्या पॉईंटमधला खर्च आपण किती केला पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे. जर तुमची जी काही सॅलरी आहे त्याच्यावरून तुम्ही तुमची कॅपेबिलिटी डिसाईड केली पाहिजे की आपण किती रुपयाची कुठली गोष्ट घेऊ शकतो किंवा कोणती गोष्ट आपण ह्याच्यातून कन्सिडर नाही करायला पाहिजे, करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या हातात आहेत. पण हे 20 पॉईंट जर तुम्ही कन्सिडर केलेत तर नक्कीच तुमचा बजेट जो आहे तो व्यवस्थित मॅनेज होईल, मग तुमची सॅलरी कितीही असू दे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा कधीतरी किराणाचा जो बजेट आहे किंवा कोणतं कोणतं सामान सगळं डिटेलमध्ये तुम्हाला मी नक्कीच एक्सप्लेन करेन, व्यवस्थित नोट डाऊन करून तुम्हाला मी ते सांगेन. सो नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय.